एक मोठी बातमी ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली.
संध्या आज संध्याकाळी आठ वाजून सात मिनिटांनी डी बी टी गव्हर्नमेंट द्वारे तीन हजार रुपये आलेले आहे. माझं अकाउंट स्टेट बँकेत आहे.
एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक तयार. येणाऱ्या चार ते पाच दिवसात सर्व बहिणींना टप्प्याटप्प्याने पैसे मिळणार. आदिती ताईंनी दिली माहिती. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. आजपासून एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता खात्यात येण्यास सुरुवात झाली. आदिती तटकरे यांनी आदेश दिला.
माझी लाडकी बहीण योजना त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. त्यापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज.
एप्रिलच्या हप्त्याची सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले, पण बऱ्याच बहिणींना अजूनही पैसे जमा झाले नाही. हे पैसे का जमा झाले नाही? पैसे न येण्याची पाच प्रमुख कारणं कोणती आहे लगेच पाहून घ्या. कारण की एप्रिलच्या हप्त्यासाठी चार नवीन नियम लागू झालेले आहेत. हे चार नियम न पाळणाऱ्या बहिणीला पैसे अजिबात जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे. नुसता मेसेजची वाट पाहून काहीच होणार नाही. कारण की काही बहिणीला आता फक्त पाचशे रुपये जमा होत आहे, तर काही बहिणीला पंधराशे, तर काही बहिणीला तेवीसशे तीस, तर काही बहिणींना डायरेक्ट तीन हजार रुपये जमा होत आहे, तर काही बहिणींना पंच्याहत्तर हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे. अजितदादांनी दिली माहिती. आज सरसगट पैसे येणार नाहीत, कारण एकाच दिवशी सर्व पैसे हस्तांतरण करणं शक्य नाहीत. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी पैसे ट्रान्सफर होऊ शकत नाही. म्हणजे डीबीटीची लिमिट ही पस्तीस लाख बहिणींची आहे. त्यामुळे आज पस्तीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता येणार आहे. आज, त्यानंतर उद्या, परवा, साधारणपणे तीन दिवसामध्ये हप्त्याचं वितरण होणार आहे. यासोबत एप्रिलच्या हप्त्यासोबत गॅस कनेक्शनचे पैसे आणि जवळपास पंचवीसशे रुपये देखील तुम्हाला वितरण होणार आहे. आज राज्य सरकारकडून तीन याद्या सुद्धा तयार करण्यात आल्या आहेत. यामधली पहिली यादी जिच्यामध्ये ज्या बहिणीतले जिल्हे असणार आहे बारा जिल्हे. लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारकडून तीन याद्या प्रकाशित करण्यात आल्या आहेत. या तीन याद्यामध्ये जेवढे पण जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यामध्ये तीन दिवसात पैशांचं हस्तांतरण होणार आहे. बघा, तीन याद्या तयार करण्यात आल्या आहेत. त्यापैकी जी पहिली यादी आहे ती पहिली यादी बारा जिल्ह्यांची आहे, दुसरी यादी बारा जिल्ह्यांची, तर तिसरी यादी देखील बारा जिल्ह्यांची आहे. म्हणजेच एकंदरीत तीन दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जे छत्तीस जिल्हे आहेत तर त्या छत्तीस जिल्ह्यामध्ये या तिन्ही लाभांचे पैसे येणार. परंतु तुम्हाला रिजेक्ट म्हणून मेसेज आलेला असेल तर तुम्हाला पुढील पाच वर्ष योजनेचा लाभ घेणार घेण्यात येणार नाही. आताच त्रेपन्न लाख बहिणी अपात्र झाल्याची चर्चा सुरू झाली, कारण की चार नव्या नियमानुसार पडताळणी होत आहे, बहिणींची संख्या कमी होणार.
आणि आता लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घटण्याची शक्यता आहे.
एप्रिलच्या हप्त्यासाठी चार वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत.
लाडक्या बहिणींनो, आता चार नवे नियम लागू करण्यात आले आहेत. ज्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्यांनाच पैसे येणार. बघा, तुम्ही जर लाडकी बहीण असाल, तुम्ही जर कोणत्याही बँकेत खातं उघडलेलं असेल आणि त्या खात्यावर आता नवे नियम लागू झालेले आहेत, चार नवे नियम, ज्या बहिणी या चार नियमात बसत असतील, ज्या लाडक्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्याच लाडक्या बहिणींना आज पैसे येणार, उद्या पैसे येणार. अन्यथा तुम्ही नियमाचं उल्लंघन केलं तर तुम्हाला पैसे येणार नाही. तुमचा अर्ज रद्द करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. त्यामुळे हे चार नियम कोणते आहेत, सोबत या चार नियमांचं पालन तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, या चार नियमापैकी पहिला नियम आहे डीबीटीचा. बघा, डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. या स्कीमच्या द्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे येत असतात, परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून या डीबीटीवर पहिला नियम लावण्यात आला आहे. तो म्हणजे सध्याच्या स्थितीत तुम्हाला आधार कार्ड बँकशी लिंक करावं लागेल, ते सध्याच्या स्थितीत ऍक्टिव्ह असावे. जर तुम्ही आधार कार्ड दोन बँकेला लिंक केलं असेल तर तुम्हाला पैसेच येणार नाहीत. फक्त एक आधार कार्ड एकाच बँक खात्याशी लिंक असावं, म्हणजे तुमचं फक्त एकच बँक खातं असायला पाहिजे. त्याबरोबर आधार कार्ड लिंक पाहिजे, ते सध्याच्या स्थितीत ऍक्टिव्ह असायला पाहिजे. म्हणजे तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह असेल तरच पैसे येतील, अन्यथा डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर पैसे येणार नाही आणि ते पैसे पेंडिंगला पडणार आहे. त्यामुळे तुम्ही आज सर्व लाडक्या बहिणींनी आपली डीबीटी ऍक्टिव्ह आहे की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. जर तुमची डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर तुमचे पैसे पेंडिंगला पडतील, तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणार नाही. त्यामुळे जर डीबीटी ऍक्टिव्ह नसेल तर डीबीटी लवकरात लवकर ऍक्टिव्ह करायची आहे. सोबत जो बँकेवरती आता दुसरा नियम आहे तो पॅन कार्डच्या संदर्भात आहे. आता ज्या बहिणींकडे पॅन कार्ड आहे त्यांच्यासाठी अर्जंट सूचना, दोन हजार पंचवीस मध्ये पॅन कार्डचं एक नवीन व्हर्जन आलेलं आहे. नवीन प्रकारचं पॅन कार्ड केंद्र शासनाकडून आलेलं आहे, जे PAN card two point zero अशा पद्धतीचं आहे. जर तुम्ही अजूनही नवीन पॅन कार्ड काढले नसेल तर लवकरात लवकर हे पॅन कार्ड काढून घ्यायचं आहे. ते पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करायचं आहे, अन्यथा पैसे येण्यामध्ये अडचण येईल. थेट राज्य सरकारकडून आज परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. ज्या लाडक्या बहिणी आपलं पॅन कार्ड आपल्या आधार कार्ड सोबत आणि बँक खात्यासोबत लिंक करतील त्यांनाच पैसे पटकन येणार आहेत. म्हणजे जो बँकेवरती जो दुसरा नियम लावलेला आहे, दुसरा नियम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बघा, पहिला नियम डीबीटी संदर्भात होता, दुसरा नियम पॅन कार्ड संदर्भात आहे. त्यामुळे डीबीटी ऍक्टिव्ह करा, तुमचं पॅन कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करा तरच पैसे येतील, अन्यथा बँकेच्या मेसेजची वाट पाहून काहीच उपयोग होणार नाही. ज्या लाडक्या बहिणी या चार नियमांचं पालन करतील त्यांनाच पैसे येणार आहे. बघा, आज तुमच्या शेजारील काकूला पैसे आले, शेजारच्या ताईला आले, मावशीला आले, काकूला आले, पण तुम्हाला पैसे येणार नाही. त्यामुळे तुम्ही अगोदरच या चार नियमाचं पालन करा. ही चार कामं तुम्हाला सहजपणे लगेच करायची आहे, अन्यथा पैसे येणार नाही.
आता तिसरा नियम आहे, तो तिसरा नियम म्हणजे के वाय सी. बहिणींनो, बँकवरती चार नियम लागू झाले, त्यातील महत्त्वाचा तिसरा नियम आहे के वाय सी. ज्या बहिणींनी चालू महिन्यात आपल्या बँक खात्याची के वाय सी केली नसेल त्याच लाडक्या बहिणींना आता पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम येईल. आता तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे की आता जे खातं आहे तुमचं ते अपडेट सुद्धा करणं गरजेचं आहे. आता त्याबरोबर तुमचं उत्पन्न किती आहे, सोबतच सध्याच्या स्थितीला चार चाकी गाडी आहे की नाही, या गोष्टींची अंमलबजावणी केली जात आहे. म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी के वाय सी करतील त्यांनाच पैसे येणार आहे. अन्यथा जर तुम्ही तुमच्या बँक खात्यात के वाय सी केली नाही तर तुम्हाला पैसे येणार नाही. बँकेवरती हे चार नियम राज्य सरकारकडून लावण्यात आले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, सध्याच्या स्थितीला चार नियमांपैकी तीन नियम बघितले, आता चौदा नियम चौथा नियम सुद्धा बघून घेऊयात. चौथा नियम म्हणजे बँक खाते. भरपूर लाडक्या बहिणींनी मागील दोन तीन महिन्यामध्ये जॉईंट खातं लाडकी बहिणीच्या हप्त्यासाठी दिलेलं होतं, परंतु सध्याच्या स्थितीला त्यांचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे चौथ्या नियमामध्ये काय सांगितलं आहे की ज्या बहिणींचं जॉईंट खातं असेल तर त्यांना इथून पुढे पैसे येणार नाही. म्हणजे ज्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता येणार नाही, गॅस कनेक्टचे पैसे येणार नाही, बोनसचे पैसे येणार नाही, ओवाळणीचे पैसे येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर लाडकी बहीण योजनेसाठी जॉईंट खातं दिलेलं असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. तुम्ही ते त्वरित खातं बदलायचं आहे. फक्त लाडकी बहीण योजनेच्या नावाने तुमचं स्वतःचं खातं उघडायचं आहे तरच पैसे येणार आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी या चार नियमामध्ये बसत असतील, चार नियमांचं पालन करत असतील त्याच बहिणींना पैसे येणार आहे. थेट महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काही मिनिटांपूर्वीच मीडियाच्या माध्यमातून अपडेट दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हे बँकच्या बाबत लागू झालेले चार नियम ज्याचं पालन करायचं आहे. आज कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे याविषयी देखील महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुमचा अर्ज लाडकी बहीण योजनेत पात्र ठरला असेल, तुमच्या त्या ठिकाणी खात्यामध्ये मागील दोन महिन्याचे पैसे आले असतील तर तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता, बोनसचे पैसे आणि गॅस कनेक्शनचे पैसे आणि पंच्याहत्तर हजार रुपये योजनेचे पैसे येणार आहे. अन्यथा जर तुम्हाला मागील महिन्यात पैसे आलेले नसतील तर तुम्हाला पैसे येणार नाही. सोबत ज्या बहिणींना रिजेक्ट म्हणून मेसेज आलेला आहे, म्हणजेच your application reject for Ladki Bahin Yojana website portal अशा पद्धतीनं ज्या बहिणींना मेसेज आलेला आहे त्यांचा अर्ज रद्द सुद्धा करण्यात आलेला आहे. परंतु ज्या बहिणी अजून मेसेज आलेला नसेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज बहिणींच्या खात्यामध्ये सर्व मिळून किती पैसे येणार त्याविषयी देखील अपडेट आलेले आहे. तुमच्या खात्यामध्ये आज एप्रिलचा दहावा हप्ता एकवीसशे रुपये, गॅस कनेक्शनचे पंचवीसशे रुपये, बोनसचे तीनशे रुपये, म्हणजे एकंदरीत टोटल तुमच्या खात्यामध्ये सात हजार सहाशे रुपये एकंदरीत जमा होतील. पंच्याहत्तर हजार रुपये देखील अनुदान मिळ महिलांना मिळणार आहे. टोटल सात हजार सहाशे रुपये जे आहेत सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही. त्यामध्ये सुद्धा काही विशेष नियम आहेत. जर तुम्ही लाडकी बहीण असाल आणि तुम्ही त्या नियमामध्ये बसत असाल तरच तुम्हाला गॅस कनेक्शनचे आणि बोनसचे पैसे मिळणार आहे.
परंतु लाडक्या बहिणींसाठी जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मागील पैसे येणार का? बघा, मागील महिन्यामध्ये काही बहिणींना पैसे आलेले नव्हते, त्यामुळे त्यांना चिंता लागलेली आहे की मागील महिन्याचे पैसे येणार. लाडक्या बहिणींनो, किती महिन्याचे पैसे असू द्या तरी पण तुम्हाला आज मागील सर्व पैसे येणार आहे. थेट महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आदेश दिलाय, जर तुम्हाला मागचे पैसे आले नसतील तर पैसे येणार. आज महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यात एप्रिलचा हप्ता, गॅस कनेक्शनचे पैसे, बोनसचे पैसे सोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे बारा जिल्हे कोणते आहेत ते देखील झटपट बघून घ्या. आजचे बारा, उद्याचे बारा, परवाचे बारा. तुम्हाला आज जर आले नसतील तर उद्या येतील, उद्या नाही तर परवा येतील. दोन तीन दिवसात पैसे येणार आहे. परंतु आज गॅस कनेक्शनचे पैसे, बोनसचे पैसे हे टाकण्यात आले आहे. परंतु या गॅस कनेक्शनच्या पैशासाठी, बोनसच्या पैशासाठी आज राज्य सरकारकडून पात्रता लावण्यात आलेली आहे. ज्या बहिणी या पात्रतेमध्ये बसतील त्याच बहिणींना आज गॅस कनेक्शनचे पैसे आणि बोनस देखील जमा होणार आहेत. आता या चार वेगवेगळ्या पात्रता कोणत्या आहेत त्या देखील झटपट आपण बघून घेऊयात. या चार पात्रता जुन्याच आहेत, परंतु याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहे. त्यामध्ये तुम्ही देखील या नवीन बदलामध्ये बसता का हे देखील पाहणं आता गरजेचं आहे. चार पात्रतांपैकी पहिली पात्रता योजनांची आहे. आता तुम्हाला माहिती आहे की राज्याच्या अर्थमंत्री यांनी स्पष्ट सांगितले की ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा, पीएम किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहेत, सोबतच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, श्रावण बाळ योजनेचा लाभ घेत आहे, विधवा पेन्शन, वयोश्री योजनाचा लाभ घेत आहे, तुम्ही यापैकी कोणत्याही एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून फक्त पाचशे रुपये मिळणार आहे. म्हणजेच एखादी लाडकी बहीण नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून पैसे घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेचं जे कॅपिंग करून फक्त पाचशे रुपये देण्यात येणार. त्यामुळे तुम्हाला कोण